अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरुवात होते आहे आणि निश्चितच आजचा पहिला दिवस राज्यपालाच्या अभिभाषणानंतरचं कामकाज दुपारपर्यंत नेहमीप्रमाणे होणार पण या अधिवेशनामध्ये सर्वात प्रामुख्याचे मुद्दे शेतकऱ्यांच्या संदर्भात असतील दुसरी गोष्ट अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल गरळ ओकणारी जी एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे त्या प्रवृत्तीला चाप लावण्याकरता मग तो राहुल सोलापूरकर असो किंवा काल बरडलेला प्रशांत कोरटकर असो यांच्यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कायदा करून यांच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल करून यांना तात्काळ जेरबंद करावं काल परवा इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्यानंतर काल कोरटकरनी एक व्हिडिओ ट्विट करताना दिलगिरी न करता माफी न मागता एखादा चोर डल्ला टाकल्यानंतर जसा स्वतःला उजागर समजतो तशा प्रकारचं जे वर्तन केलं ते खपून घेतलं जाणार नाही त्याला जरी वाटत असेल की मी मोबाईल जमा केला माझा फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये माझा आवाज नाही पोलिसांनी ते सिद्ध केलेला आहे की तो आवाज त्याचाच आहे त्यामुळे अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध एक कडक कायदा या शासनाने आणावा याकरता मी स्वतः या संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून असा कायदा पारित करण्याची विनंती करणार आहे नव्हे तर अर्धा तास चर्चा मी त्यावर लावलेली आहे दुसरी महत्वाची गोष्ट सांगण्याचं काल राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास नावाची कादंबरी जी आजही विक्रीला उपलब्ध आहे थोरातांची कमळा हे पेंढारकरांचं नाटक आजही युट्यूबला दिसतं यामधून छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत खालच्या पातळीवर बदनामी केल्या गेलेली आहे अशी विकृत पुस्तकं अशी विकृत नाटकं जसं विकिपीडियावरून के आर केनी एक ट्विट व्हायरल केलं होतं आणि विकिपीडियावर संभाजी महाराजांबद्दल चुकीचा इतिहास होता तसा छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये यावा चुकीचा इतिहास पसरवला जाऊ नये आधी थोरातांची कमळा मोहित्यांची मंजुळा रायगडाला जेव्हा जाग येते राजसन्यास सारख्या कादंबऱ्या ह्या कायमच्या हद्दपार व्हाव्या याकरता सुद्धा महाराष्ट्र शासनाने कठोर पाऊल उचलावं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये अंतर्भूत करावा ही विनंती या अधिवेशनात मी जोर लावून धरणार आहे त्यांच्या राजीनाम्याची मागणी नैतिक शब्द वापरून कुठेतरी पाठराकरण करण्याचा प्रयत्न केला पाठराकरण म्हणता येणार नाही काल आपण बघितलं असेल चहा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांच्या राजीनाम्याबाबत ज्यावेळेस भाष्य केलं गेलं त्यावेळेस नैतिक अदबपतन सिद्ध झाल्याशिवाय म्हणजे त्यांचं दोषारोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि त्यावर राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेणार दोन वर्षाच्या कार्यकाळासाठी नाही निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणार होता आहे आणि राहणार पण दोन समाजामध्ये निर्माण होईल असं कुठलंही वक्तव्य जर पक्षाच्या कोणी आमदारांनी केलं असेल तर संदर्भात स्वतः अजितदादा जागरूक आहेत ते त्यांना योग्य ते समज देतील आणि मी त्या त्यांचं वक्तव्य ऐकलं नसल्यामुळे योग, त्यावर भाष्य योग्य वेळीच मी करणार संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मीकन्ना करार असल्याचं म्हणजे पहिला आरोपी हे कालपासून सिद्ध झालेलं आहे आणि पुढची कारवाई पोलीस करतच आहेत पण एक आरोपी मला वाटते मुचुलक्यावर त्यातला जो आरोपी होता त्याला आज जामीन मिळाला आणि आमचा या अधिवेशनात सुद्धा मग सूर्यवंशी परभणीचे जे जो एक व्यक्ती परभणीच्या दुर्दैवानं त्याचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झाला त्यांचं प्रकरण असेल किंवा मसाजोगचे संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल ही प्रकरणं सुद्धा आम्ही तितकीच लावून धरणार महापुरुषांच्या अवमानाच्या बाबतीतली प्रकरणं सुद्धा आम्ही तितकीच लावून धरणार आणि सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की सरकार यावर या योग्य तो न्याय सर्वांना देईल